स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
सिंधुदुर्ग जिल्हा बँक टिकली पाहिजे ही माझी भावना आहे. त्याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं लक्ष वेधलंय. मी युतीत असल्यानं जास्त काही बोलू शकत नाहीत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पुढची दिशा ठरवतील असं मत माजी आमदार राजन तेली यांनी व्यक्त केलंय.
30 तारीखला एक बातमी प्रसिद्ध झाली की राजन तेली आणि 8 जणांवर सीबीआय, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस यांनी पत्र पाठवले वगैरे अशा प्रकारची बातमी झाली. पण आज मितीपर्यंत मला कुठल्याही प्रकारची नोटीस या ठिकाणी मिळालेली नाही. या संदर्भात माझा खुलासा असा आहे की यापूर्वी सुद्धा जिल्हा बँकेने नितेश राणेंच्या दबावाखाली तिथे पोलिटिशियनला पण 2 वेळा तक्रारी वर्षभरात केल्या, तर त्याचा काही उपयोग झाला नाही त्यांनी चौकशी केल्यानंतर, म्हणून त्यांनी हा पत्रव्यवहार केला. पण हे प्रसिद्ध झाल्यानंतर 1 तारखेला मी सविस्तर प्रेस घेतली आणि त्याच दिवशी मी या सगळ्या संदर्भातलं माननीय पोलीस महासंचालक असतील, SP असतील, IG असतील यांच्याकडे मागणी केली की जे आता बँकेत प्रकार चालू झालेले आहेत त्या संदर्भातली चौकशी करा, अशा प्रकारची मागणी केली. ही मागणी की मी प्रवेश केल्यानंतर केली नाही. आज प्रश्न असा आहे की मी युतीमध्ये आहे, मला कुठल्याही प्रकारचं या संदर्भात आज बोलता येणार नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पवार साहेब या सगळ्यांशी बोलून त्यांच्या कानावर सगळ्या गोष्टी घालून ते जसं मार्गदर्शन करतील तशी पुढची दिशा राहील. आज तरी मी या ठिकाणी बोलणार नाही, फक्त मी एवढंच आजच्या माध्यमातून सांगेन की हे आजचं नाही आहे. गेली 8 महिने नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँक असेल, कोऑपरेटिव्ह कमिशनर असेल, जॉईंट कमिशनर असेल, या सगळ्यांशी पत्रव्यवहार 8 महिन्यापासून माझा चालू होता. ही जिल्हा बँक आणि कोकणातलं सहकार टिकलं पाहिजे, कारण बाकी दुसरं कोकणात जिल्हा बँकेशिवाय सहकारमध्ये मोठं काम नाही आहे आणि म्हणून मी 8 महिने गप्प होतो. परंतु ही बँकेने आणि नितेश राणे यांनी चूक केल्यामुळे मला हे या ठिकाणी उघड सगळं करावं लागलेलं आहे. ही बँक टिकली पाहिजे ही माझी भावना आहे आणि ती भावना मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे पोहोचवणार. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.